या तिकडे मच्छिंद्र बाहेर आहे ऑटो स्टेशन, हा धीरे घेऊन गेला. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या 90 फीट रोड येथे कोळिवली गाव येथे या पूर्ण अजूनपर्यंत रस्ता पूर्णपणे चालू झालेला नाही, तरी सुद्धा प्रशासनाचं याच्याकडे लक्ष नाहीये. कारण आज सुद्धा एक डंपरने चार गाड्या आणि तीन टू व्हीलर याचं पूर्णपणे नायनाट झालेलं आहे, पूर्ण डॅश करून झालेलं आहे. तरी कृपया प्रशासनाने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं, कारण जीवितहानी इथे झाली नाही ही सर्वात मोठी गोष्ट आणि इथे मालमत्तेचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, तरी कृपया यांनी लक्ष द्यावं.